akole तालुक्यातील उपक्रमशील गाव म्हणून ओळखलं जाणाऱ्या वीरगाव गावामध्ये आज अयोध्येहून आलेल्या अक्षदा मंगल कलशाचे मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. ग्रामस्थांच्या हस्ते वीरगावातील राम मंदिरात टाळ मृदुंगाच्या नादात महाआरती पार पडली. त्यानंतर अक्षदा कलशास नारळ वाढवून मंदिर ते गाव अशी भव्य मिरवणूक पार पडली. यावेळी वीरगाव आणि परिसरातील सर्व भाविकांनी अक्षदा कलशाचं मनोभावे दर्शन घेतलं. या स्वागत यात्रेत मुक्ताई वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणि ग्रामस्थ, शाळेच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमासाठी वीरगावच्या सरपंच प्रगतीताई रावसाहेब वाघचौरे, उपसरपंच जयवंत थोरात, भरत वाघचौरे, बाळासाहेब मुळे, भाऊसाहेब वाघचौरे, भगवान अस्वले, समीर गोसावी, उत्तम नजान, रोहित चिटणीस, किसन आमरे, जोंधळे सर, धनंजय संत आदी जण उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी रावसाहेब वाघचौरे मित्रमंडळ आणि भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
आज साडेचारशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज अयोध्येमध्ये श्रीराम लल्लाचं म्हणजे श्रीरामाचं भव्य असं मंदिर आपल्या दर्शनासाठी वास्तू उभी राहिले आहे. बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराची राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या निमित्ताने आज वीरगावमध्ये जे अयोध्येमधील अ, अक्षदा रूपात जे अ, कलश आलेले आहे त्या कलशांचं आज शोभा मिरवणूक काढली आहे. वीरगाव आणि पाच गावांचे मिळून इथे शोभायात्रा झालेली आहे. या शोभायात्रेनिमित्त आम्ही आज येथे जमलेले आहोत. तसेच अतिशय प्रतीक्षेनंतर सर्व ब- हिंदू समाजाला हे मंदिर आज दर्शनासाठी बावीस जानेवारी नंतर सर्वांना खुले होणार आहे. तरी याचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि यासाठी अतिशय अल्प दरामध्ये जाण्या येण्याची सुविधा केली आहे, सर्व राहण्याची येण्याची सुविधा केलेली आहे आणि या अक्षदा कलशांचं वितरण पूर्ण भारतभर झालेलं आहे, जेणेकरून या संघर्षामध्ये अनेक जणांचे बलिदान गेलेलं आहे. त्या बलिदानाचं एक आठवण म्हणून बावीस जानेवारी रोजी प्रत्येकाने अक्षदा आपल्या घरामध्ये त्या श्रीराम अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्याचे आपल्या देवघरामध्ये पूजन करायचे आहे. त्यान त्यानंतर संध्याकाळची आपली दिवे लावून दिवाळी साजरी करायची आहे, गोड निवद करायचं आहे. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम, हे अभियान विश्व हिंदू परिषद व बजरंग दलांनी अभियान राबवित आहे. या अभियाना अभियानानिमित्त सर्व जे सहभागी झाले त्यांचे मी वीरगाव ग्रामस्थ यांच्या वतीने अभिनंदन करीत आहे.
राम प्रभु चंद्र की राम प्रभु चंद्र की
जय. सियावर रामचंद्र की
बजरंग बली की हर हर
जय. महादेव.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.